मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना हुलसूर तालुक्याला गावांचा समावेश करण्यासाठी निवेदन सादर. अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे गावांचा समावेश होत नसल्याचा आरोप आहे. एमबी प्रकाश आयोगाच्या शिफारशी केल्यानुसार भालकी तालुक्यातील सायगाव व जिल्हा पंचायत मतदारसंघातील 16 गावे आणि 3 तांडे असे हुलसूर तालुक्याला समाविष्ट करावेत. बसवकल्याणचे आमदार शरणू सलगर यांच्या नेतृत्वाखाली आणि सायगाव जिल्हा पंचायत मतदारसंघातील विविध गावातील नेत्यांच्या उपस्थितीत गुरुवारी बेंगळुरू येथे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांची भेट घेऊन निवेदन सादर करण्यात आले. राज्य सरकारने स्थापन केलेल्या एमबी प्रकाश आयोगाच्या शिफारशी केल्यानुसार सायगाव जिल्हा पंचायत मतदारसंघातील गावे व तांडे हुलसूर तालुक्यात समाविष्ट करावीत आणि तेथील लोकांना त्याचा फायदा व्हावा असा राज्य सरकारने गेल्या वर्षी आदेश दिला होता. तरीही जिल्हाधिकारी जाणूनबुजून गावे जोडत नाहीत. गावे लवकरात लवकर समाविष्ट करावीत आणि हुलसूर तालुका परिपूर्ण करावा आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी ही अशी मागणी याचिकेत करण्यात आली आहे. यावेळी भाजप जिल्हा उपाध्यक्ष सूर्यकांत चिल्लाबट्टे, सहकार धुरीण DCC बँकेच्या संचालक ओमकार पटणे, चंद्रकांत देटणे, रणजित गायकवाड, शालिवान मदनुरे, महादेव पिचारे, देवानंद बगदुरे, निर्भय पिचारे, सतीश देवणे, ज्ञानेश्वर बिरादार, चंद्रकांत पिचारे आदी मान्यवर उपस्थित होते.